स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सध्या राजकीय हालचालींना वेग आलाय कुठे दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून टीका होतीये तर कुठे मोठ्या प्रमाणात पक्षांतर अशातच नाशिकच्या राजकारणातही मोठी उलथा पालत होताना दिसत असून भाजपने आपली ताकद वाढवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्यात भाजपनं नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का दिलाय आणि महायुतीतील आपला मित्र पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राजकीय शह देण्याचा प्रयत्न केल्याच्या चर्चांना उधाण आलंय कारण नाशिकमधील मंत्री माणिकराव कोकाटे आणि मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या विरोधातल्या नेत्यांचा भाजपात प्रवेश होतोय म्हणजेच सिन्नर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलेले उदय सांगोळे आणि दिंडोरीमधील सुनीता चारोसकर यांच्या पक्षप्रवेशामुळे महायुतीतील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा समोर आले त्यामुळे राजकीय वातावरण पेटलेलं दिसतंय चला तर आजच्या या व्हिडिओ मध्ये बोगस मतदारांच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीकडून भाजपला टार्गेट केलं जात असतानाच भाजपकडून पक्षाचा विस्तार आणि विरोधी पक्षाला धक्क्यावर धक्के देण्याचं काम सुरू आहे काही दिवसांपासून सिन्नरचे उदय सांगोळी आणि दिंडोरीच्या सुनीता चारोसकर यांच्या भाजपमध्ये प्रवेशाच्या चर्चांना उधान आलं होतं मात्र आता या दोन्ही नेत्यांनी भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थित भाजपमध्ये प्रवेश केलाय तर जेव्हापासून या दोन्ही नेत्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल चर्चांना उधाण आलं होतं त्यानंतर शरद पवार गटाने त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्या दोघांची आधीच पक्षामधून हकालपट्टी सुद्धा केली पक्षविरोधी भूमिका आणि दल बदलू मानसिकता दाखवल्याचा आरोप सुद्धा केला दिंडोरीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हरी झिरवाळ यांच्या विरोधात निवडणूक लढविणाऱ्या सुनीता चारोस आणि त्यांचे पती माजी आमदार रामदार चारोसकर यांचा पक्षप्रवेश झाला तर सिन्नरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना आव्हान देणारा युवा चेहरा म्हणजेच उदय सांगोळे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला दरम्यान सारोसकरांनी भाजपमध्ये प्रवेश करताच मंत्री गिरीश महाजन यांनी मोठं विधान सुद्धा केलं दिंडोरीत पुढच्या वेळी भाजपचा आमदार द्या असं विधान त्यांनी केलंय रामदास सारोस्कर साहेब हा तुमचा शेवटचा प्रवेश आता कुठे जाऊ नका असा मुश्किल टोला सुद्धा यावेळी गिरीश महाजन यांनी रामदास सारोसकर यांना लगावला आणि पुढे ते म्हणाले की भाजप हा सर्वसामान्यांचा सा पक्ष आहे यात घराण्याशाही कुठे दिसते का भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे मोदीजी हे तीन वेळा देशाचं नेतृत्व करतायत तर मी सात वेळा आमदार आहे भाजप हा भा सर्वसामान्य जनतेचा पक्ष आहे इथे सर्वांना संधी मिळणार आहे श्रद्धा सबुरी ठेवा असं महाजनांनी म्हटलंय मात्र यावर आता राजकीय वर्तुळात सुद्धा चर्चांना उधाण आलंय पण आता नाशिक मधल्या सिन्नर आणि दिंडोरी इथे भाजपची ताकद ज्या नेत्यांमुळे वाढणार असं म्हटलं जात आहे त्यांच्याबद्दल थोडं जाणून घेऊया सोबतच मागची पार्श्वभूमी सुद्धा जाणून घेऊया तर सिन्नर मतदारसंघात भाजपला आतापर्यंत ठोस पकड मिळालेली नव्हती इथे सत्तेचा खेळ कायम दोन गटांभोवती फिरताना दिसला ते दोन गट म्हणजे खासदार राजाभाऊ वाजे आणि क्रीडा मंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचा आणि या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधील आणि त्यांच्यातील सिन्नरचे राजकारण नेहमी दोन टोकांवर संतुलित मात्र आता भाजपने या समीकरणात तिसरा घटक आणलाय तो उदय सांगोळे यांच्या रूपाने सांगोळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते असून मागील विधानसभा निवडणुकीत त्यांनी कोकाटे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती मात्र कोकाटे यांनी त्यांचा चाळीस हजाराहून अधिक मतांनी पराभव केला आणि आता त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला सिन्नरमध्ये एक प्रभावी चेहरा मिळणार आहे उदय सांगोळे यांच्या पत्नी शीतल सांगोळे या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सांगोळे यांचा प्रभाव टिकून आहे जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपने हा डाव टाकल्याचं स्पष्ट दिसतंय सांगोळे यांच्या सामाजिक प्रभावाचं क्षेत्र मर्यादित असल्याचं निरीक्षक म्हणतात सिन्नरमध्ये जातीय आणि गटीय मोठं महत्व आहे त्यामुळे सांगोळे यांचा प्रवेश भाजपसाठी लाभदायक ठरेल की नाही हे निवडणुकीत स्पष्ट होईल तर दुसरीकडे दिंडोरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री नरहरी झिरवाळे यांचा दबदबा कायम आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झिरवाळे यांच्या विरोधात सुनीता चारोसकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवली मात्र त्यांचा चव्वेचाळीस हजार मतांनी पराभव झाला आता चारोस्कर दाम्पत्य हे भाजपात आल्याने दिंडोरीतील राजकीय गणित बदलणार असं दिसतंय कारण चारोस्कर कुटुंबाचा स्थानिक पातळीवर चांगला प्रभाव आहे त्यामुळे झिरवाळ यांना ग्रामीण भागात थेट आव्हान उभं राहू शकतं याशिवाय नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सात आमदार आहेत त्यामुळे ग्रामीण नेटवर्कवर त्यांची मजबूत पकड आहे या पार्श्वभूमीवर भाजपने शरद पवार गटातील दोन प्रभावी नेते गळाला लावून एकाच वेळी दोन लक्ष साधलंय असं सुद्धा बोललं जात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पर्यायाने महाविकास आघाडीला हा धक्का वाटत असला तरी सुद्धा दुसरीकडे भाजप आपला विस्तार करताना मित्र पक्ष असणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाढीला ब्रेक लावत असल्याचं सुद्धा बोललं जात आहे याशिवाय महापालिका निवडणुकीसाठी भाजपनं आधीच शंभर प्लसचा नारा सुद्धा दिलाय आणि आता त्यांची नजर जिल्हा परिषद निवडणुकीवर आहे भाजपला माहित आहे की ग्रामीण भागात अजूनही राष्ट्रवादी आणि शरद पवार यांचा प्रभाव आहे त्यामुळे भाजप आता अशा नेत्यांना पक्षात घेते की ज्यांचा तालुका स्तरावर मजबूत संपर्क आणि संघटन आहे त्यामुळे उदय सांगोळे आणि चारोस्कर यांच्यासारखे स्थानिक नेते भाजपला ग्रामीण भागात एंट्री पॉईंट म्हणून उपयोगी पडतील अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे याच माध्यमातून भाजप जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत स्वबळ वाढवण्याच्या तयारीत आहे त्याचबरोबर सिन्नर तालुका हा सध्या नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलाय इथेच राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे आणि शिवसेना उभाटा गटाचे खासदार राजाभाऊ वाजे हे दोघेही आहेत एक मंत्री आणि एक खासदार एकाच तालुक्यात असल्यामुळे राजकीय समीकरण अधिक गुंतागुंतीचे झाली आहेत आणि आता उदय सांगोळे यांच्या भाजप प्रवेशामुळे या समीकरणात नवा रंग आलाय सांगोळे यांना भाजपकडून राज्यातील सत्तेचा पाठिंबा मिळणार असला तरी सामाजिक पातळीवर त्यांना किती मतदार साथ देतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे त्यामुळे सिन्नर आणि दिंडोरीत भाजपने केलेली हालचाल ही केवळ पक्ष विस्ताराची नाही तर राष्ट्रवादीला आणि महाविकास आघाडीला दिलेला राजकीय शह आहे अजित पवार गटाचं वर्चस्व असलेल्या नाशिक जिल्ह्यात भाजप आता स्वतःची मुळ रोवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे भाजपच्या या रणनीतीतून एक गोष्ट स्पष्ट होते की येत्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर स्वबळावर लढण्याच्या दृष्टीनं मोर्चे बांधणी केली जाते पण ग्रामीण भागात महायुतीतून लढण्याची वेळ आली तर अधिक अधिक जागा पदरात पाडून घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे याला महायुतीचे घटक पक्ष आणि महाविकास आघाडी कसं उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे सोबतच आता उदय सांगोळी आणि सारोसकर यांच्या भाजपातील पक्षप्रवेशाचा भाजपला कितपत फायदा होतो हे सुद्धा आगामी निवडणुकीतच कळेल तुर्तास आपण इथेच थांबूया मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टूकटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका